लागलेली जागा प्राईम लोकेशनची जागा आहे हे पुरपुडीत जे कॉलनी होती त्याचं हे ओपन प्लेस आहे या ओपन प्लेसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पहिले चार झोपड्या होत्या आता तिथं पंधरा ते वीस झोपड्या झाल्या तिथं पंचवीस झोपड्या झाल्या या भागातल्या नागरिकांचं मत आहे आमच्याकडं वारंवार तक्रार केलेली आहे की इथं अवैध धंदे मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे कोणी गांजा विकते कोणी दारू विकते कोणी एम डी विकते तर कोणी ड्रग्स विकते आणि झोपडपट्टी असल्यामुळे या भागामध्ये लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे जाग्यावर संडास करणे बकरी जर मरण पावली तर तिथंच गाडणे अशा पद्धतीनं आज ह्या परिसरातल्या सर्व लोकांना जनतेला मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे या सर्व भागातल्या जनतेनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो काँग्रेस पार्टी असो शिवसेना उबाटा असो का मनसे असो सर्व पक्षाकडे यांनी निवेदनं दिले आणि आज आम्ही आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहोत या भागातली जनता वारंवार पाच वर्षापासून प्रयत्न करत आहे दोन तीनदा कलेक्टर आणि सुद्धा आदेश केलेले आहे का झोपटपट्टी हटवण्याचे आदेश केलेले आहे पण पावसाळ्याचं निमित्त सांगून कुठंतरी धकलाधकली करत आहे म्हणजे ॲक्शन घेत नाही आहे आणि याच्या पाठीमागं या भागातले सत्तेधारी नेते मोठ्या प्रमाणात यांच्या पाठीशी आहे या झोपडपट्टीच्या पाठीशी आहे मला एक सांगा आज जनतेला बघा ना आमच्या हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये हिंगणघाट शहरामध्ये जनतेला सामान्य जनतेला रस्त्यावर उतरून निषेध करावा लागत आहे म्हणून मी आज हे काळी बंगाली घातलेली आहे अनेक लोकांना काळ्या पॅन्ट आहे अनेक लोकांना काळ्या सेला घातलेला आहे की या शासनाचा प्रशासनाचा आम्ही निषेध करत आहोत कारण की वारंवार न्याय मागत आहे जनता पण हे सरकार न्याय द्यायला तयार नाही प्रशासन द्यायला तयार नाही आणि ज्या लोकांना या भागातल्या स्थानिक प्रतिनिधी ज्यांना निवडून दिलेला आहे ते लोक यांच्या पाठीशी आहे का झोपटपट्टी हटल्या नाही पाहिजे आणि इथं ज्या पद्धतीनं अवैध धंदे सुरू आहे दारू विक्रेता आहे एम डी आहे ड्रग्स आहे गांजा आहे चरस आहे ह्या सर्व धंद्यांना सहकार्य या भागातली राजकीय नेते आणि सत्तेधारी लोक करत आहे म्हणून आज त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व जनता आणि सर्व पक्षीय आम्ही सर्व कार्यकर्ता रस्ता रोको करून राहिलेला का या जनतेला मोठ्या प्रमाणात त्रास होता या भागामध्ये हे झोपडपट्टी उचला यांना पुनर्वसन करा यांना कुठेतरी पट्टी द्या कितीतरी जागा प्रशासकीय शासनाच्या खाली आहे जेव्हा मेडिकल कॉलेज आम्हाला टाकायचं होतं तर मेडिकल कॉलेजसाठी इथं चार ते पाच पट्टे खाली पडलेल्या शासनाचे पट्टे आहे हे कोठही त्यांना पट्टी देऊ शकते कुठंही झोपडपट्टी तिथं त्यांना पट्टी देऊन पुनर्वसन करू शकते पण प्रशासनाच्या मनात पाहिजे ह्या सर्व आणि सत्यदारी लोकांना सहकार्य केलं पाहिजे पण या गोष्टीचा विरोध सहकारी लोक करत आहे म्हणून आज आम्हाला या जनतेसोबत रस्त्यावर बसण्याची वेळ कोण आणलेली आहे या सत्यदारी पक्षाने आणलेली आहे म्हणून या शासनाचा या प्रशासनाचा आणि या सत्यदारी लोकांचा आम्ही निषेध करून आज रस्त्यावर बसून रस्ता लोक आंदोलन करत आहोत हे जागा नेमकी कोणाची आहे मी हा मुद्दा कोणता हे जागा नगर परिषद हे जागा नगर परिषदच्या माध्यमातून आहे नगर परिषद अंडरटेकिंग आहे महसूलची जागा आहे हे पूरपडीतले क्वॉटर माननीय आदरणीय पवार साहेबांनी क्वार्टर दिलेले होते त्यास ओपन प्लेस आहे जर ओपन प्लेसवर झोपडपट्टी बसू शकते तर गावामध्ये शंभर शेकडो ओपन प्लेस खाली आम्ही तिथं घरं बांधू बघा आम्हाला त्या घराची परमिशन द्या तुम्ही बांध्याची ओपन प्लेस वर कधीच कोणाला बांधकाम करता येत नाही कारण की मी त्या व्यवसायात लावू मला सुद्धा पूर्ण त्याची माहिती आहे ओपन प्लेसवर बांधपान करता येत नाही आणि इथं रिसर पद्धतीनं झोपडपट्टी बसलेली आहे आणि दुसरं उदाहरण तुम्हाला महत्वाचं देतो सिंधी रेल्वेमध्ये दे। लादेन लादेन काहीतरी झोपडपट्टी आहे त्या लादेन रुईया रुईया लादेन झोपडपट्टी आहे ते झोपडपट्टी तिथं सिमेंटचे रोड बनलेली आहे सलाब घर आहे पण त्या झोपडपट्टी काढण्याचे आदेश आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना दिले कारण की ते मागणी बजरंग दल्ला आणि बीजीपी न केली होती म्हणून त्यांना रिसर मागणी आहे झोपडपट्टी काढा आणि हे जनता वारंवार प्रयत्न करत आहे वारंवार आंदोलन करत आहे कलेक्टर कडकडे गेल्या कलेक्टरला निवेदन दिलं पण जिल्हाधिकारी तयार नाही या भागातला सीओ काम करायला तयार नाही या भागातला एस डीओ काम करायला तयार नाही कारण की हे सर्व लोक या सत्तेदारी लोकांच्या दबावा मध्ये आणि मध्ये काम करून राहिलेले आहे जनतेला न्याय भेटत नाहीये या भागामध्ये मोठ्या प्रमाणात एमडी खपत मोपन मध्ये त्यांना सोडून देते म्हणून आज जनतेची अशी वेळ आलेली आहे रस्त्यावर मोतरून आंदोलन करावं लागत उन्हा मध्ये हे जनता जनतेसोबत मी या भागातलं नेतृत्व करतो म्हणून आम्ही रस्त्यावर बसलेलो मी एकटा नाही आहे शिवसेनेचे ने ने नेते आहे काँग्रेसचे नेते आहे राष्ट्रवादीचे नेते आहे मनसेचे नेते आहे सर्व पक्षाचे नेते आज आम्ही सर्व लोक कर निषेध करून आला शासनाचा शेवटचा प्रश्न की तो शहरामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमणाचा मुद्दा आहे व्यापाऱ्यांचा मुद्दा आहे अनेक व्यापाऱ्यांचा अतिक्रमणामध्ये जागा आहे तो ते त्याला तुम्ही कशा पद्धतीने बघता अनेक मुद्दे अनेक मुद्दे पेंडिंग आहे पण यांना कधीही मार्ग मिळणार नाही कारण की सत्तेधारी लोक जिथपर्यंत म्हणणार नाही उचला तिथपर्यंत आदेश येत नाही कारण की प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेश पाहिजे सत्तेधारी लोकांचा जनतेचा आदेश नाही पाहिजे म्हणून जनतेला रस्त्यावर उतराव लागत आहे बिकट परिस्थिती आमच्या क्षेत्राची आज आमच्या गावातले लोक त्रस्त होऊन आहेत अरे शिक्षक लोक डॉक्टर लोक हातमजुरी करणारे लोक शेतकरी लोक प्रत्येक माणूस त्रस्त झालेला आमच्या भागातला त्याला न्याय भेटत नाही आहे आंदोलन करावं लागते आठ आठ दिवसांना रस्त्यावर उतरावं लागत आहे आणि हे नेते म्हणतात आम्ही विकास केलेला आहे अहो कोणता विकास केलेला आहे तुम्ही जर विकास केला असता तर या लोकांना रस्त्यावर उतरावं लागलं असतं रोडवर बसावं लागलं असतं पुन्हा म्हणजे आंदोलन करावं लागलं असतं अशी बिकट वाईट परिस्थिती या सत्तेधारी लोकांना करून ठेवलेली आहे आम्हाला न्याय भेटला पाहिजे नाही तर आम्हाला न्याय द्या नाही तर आम्हाला जेलात टाका या जनतेसाठी आम्ही जेलात बी राहायला तयार आहोत केसेस बी अंगोर घ्यायला तयार आहोत पण आम्हाला न्याय पाहिजे बारा वर्ष